विघ्नेश मळ्यात गेलाय वाटतं.
कुठे गेला?
हो गेला.
हाय, नमस्कार सगळ्या मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, गावी आलो आहे आणि गावी असं नाही ना, मी आज करतायत पेरणी करतायत, तर पेरणीसाठी आम्ही चाललो आहे गा खाली मळ्यात चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो आहे मी माझ्या ह्या ब्लॉकमधून. या हे निंगावलेवाडीतून आता आम्ही आलो आहे. बघा माझ्यावर दिनेशची गाडी पुढे गाडी अडकली होती. हा रे हे बघ, हां ते गाडी अडकली होती. हा मित्रांनो, आमच्या हे वरती वाडी जायचा रस्ता आणि इथून बघा आता पाऊस एवढा पडलाय ना, आठ दहा दिवस ना कंटिन्यू पाऊस पडत होता. तर या टायमिंगला लोकांची ना एंडला पण लग्न असतात, मे मेच्या एंडला. ए काल लग्न होतं ना रे परसुरीत? हां, काल मित्रांनो परसुरीत ना लग्न होतं.
हा काय आला
काल मी आलो ना तर ते स्पीकरचा आवाज येत होता, मस्त आवाज येत होता इकडं स्पीकरचा. तेव्हा असं वाटलं की काहीतरी लग्न आहे म्हणून, आणि बोलवले की लग्नच आहे. म्हणजे ह्या एंडला पण लग्न असतात गावच्या ठिकाणी. आणि मला वाटतं वीस तारखेपासूनच ना पाऊस पडायला सुरुवात झाला गावाला. हे बघा आता हिरवळ आहे ना, हिरवळ बघा ही ना रुजायला सुरुवात झाली. समोर मित्रांनो हे कोळंबे परिसर गाव मला तिकडे आहे. मित्रांनो हे आमचं आहे ना गार्डनचा भाग, मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल. कोण कॉल करतोय? कॉल येतोय. हॅलो, हां हां अच्छा ठीक आहे ठीक आहे, हां ठीक आहे. मग आता कुठं ऑटो भेटले का तुला? हां ठीक आहे ठीक आहे चालेल. हां हां ठेव ठेव. वाव खतरनाक. समोर मित्रांनो आहे ना आमच्या गाव डिंगणी गाव आहे आणि फुणगूस गाव आहे. रेल्वेचा ब्रिज दिसतो इथून, पण एवढा दिसणार नाही मला वाटतं.
चला चला या ए लोटे खत जरा हवं कुठला बंटी चल घे.
मित्रांनो हे बघा, या एक याला कुदळ बोलतात. आता कुदळीने आमच्या इथे पेरणी होते. चप्पल काढायची, चप्पल काढायला लागणार आहे, चप्पल पहिली काढावी लागणार. साई जवळजवळ झूम आणायचं. हे बघा, हे असं आहे ना, हे बघा,
ये म्हटलं बाबू, हे तुझा कॅमेरा यायचा हवाय ना काम करायला.
ए घे कुठला घे. वडीचा वडीचा हा बंटी हवं कसं वाढलं राध्या तिचा तसं वडीचा आज.
बघा हे मित्रांनो, याच्या अगोदर आहे ना, हे जमिनीला पहिली भाजावळ करावी लागते. पूर्ण शेताचं सगळं हे जाळ वगैरे असेल ना, परत शेण शेण असेल, शेणाचं खत वगैरे टाकून, आणि नंतर मग हे आता पेरणीला सुरुवात. कारण आता पाऊस जरा दोन दिवस ना थांबलाय पाऊस, त्यामुळे थोडा पेरणीला चान्स भेटतोय करायला. हो, सुयोग करतोय. सुयोग कसं करतोस बघू. हा बघा, सुयोग पण करतोय. जास्त उंच खातो नकोस, वर असा वरतून असा वडीत नाही. हे बघा, त्याच्यानंतर आहे ना, हे बघा अशी वरतून आहे ना, हे मातीची डिपळ असते ना, ही फोडावी लागते. हे बघा, हा ने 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 एकदम फास्ट नाही, रेपटावीत नाही एकदम. बंटी फास्ट फास्ट.
आता खापरेच बोलतेस जरा फुटू खापऱ्याचा.
हे हे कोणतं बी आहे? हे बी कोणतं आहे तांदळाचं भाताचं?
सारथी सारथी सारथी.
हा, हे मित्रांनो बी आहे ना, सारथी बी आहे. याला ह्या भाताचं नाव आहे सारथी. हा पूर्ण इकडे सगळा शेतीचा भाग होता. इथे काहीच म्हणजे असं शेती रिकामी नव्हती, पण आता काही सगळेजण शेतीना सोडून निघालेत.
आता इथे क्वचितच काही काही जण आहेत स्वतः, काही तर स्वतःची शेती वगैरे आहे शिल्लक, ते फक्त काही काही लोक शिल्लक करतायत, बाकी सगळ्यांनी शेती सोडून दिले. बघा हा इथे पण आहे आणि हे दोन्ही दोन्ही बघा दोन्ही भाग आहेत पेरणीचे. बघा दोन्ही पूर्ण हे चोंडा चोंडा बोलतात ह्याला, मळा बोलतात आमच्याकडे, काही मळी बोलतात.
घे जरा. हा खापरी घे बा.
ज्या वेळेला मित्रांनो पाणी भरतं ना, ज्या वेळेला मोठा मोठा पाऊस पडतो त्यावेळेला पूर्ण या भागाकडे पण पाणी भरलं जातं. काही काही ठिकाणी शेतीचं पण नुकसान होतं त्या टायमिंगला.
आता इथून ना खय जाणार नाश्त्याला काय रे?
समोर आहे ना मित्रांनो ही डिंगणी आहे. डिंगणीचा भाग आला तो धबधबा इथून दिसत असेल, एवढं दिसणार नाही. तो रेल्वेचा इथे ब्रिज आहे, तिथून इकडे ना समोर परचुरी भाग आहे, कलंबटेवाडी, वेदरेवाडी. त्याच्या पलीकडे डोंगराच्या पलीकडे इकडे कातलवाडी, उक्षी, तिकडे या डोंगराच्या पलीकडे झाला त्या साईडला वरती. इथे ना टॉवर आहेत वरती बघा.
बंटीचं
बघा दमला बंटी, दमला
हा झाला.
बंटी जमला मग बंटी किती अं, काय काय तू
ते तोंड बघ.
बंटी दमला. आणि खापरे आबून आता खापरे घेतलाय.
येतोच आहे का
वा शाबास शाबास खापरे आबू. हे बघा ही अशी फोडावी लागते. साहिल ऊन पडतंय की एकदम भयानक फोडवड पडते ना. सावली आहे, मलब आहे पूर्ण, पण ते ना उन्हाचा त्रास होतोय ते.
माझ्यावरच कर.
गोट्या आपल्याकडे. म्हटले बाबू जरा दम टाक. आता साईच पप्पाच हे करते काय.
झालं पण.
साहिल जोर लाव.
ते.
हे तुमचं वाट्याचं कुठलं ते ते हेच आहे का ते?
हां, या वर्षी आमच्याकडे आहे.
म्हणजे तुमच्यावर येत आलं ते?
वाट्याचं तर पुढचं,
त्याच्या पुढचं आहे ते?
त्याच्यात आम्ही नाही.
गेल्या वर्षी पप्पीकडे होतं ना?
हां हां, ते तसंच आहे.
हे बघा आता काल पाऊस कमी झाला आणि पेरणीला सगळीकडे सुरुवात केली. बघा
पेरणी केलेली.
पेरणी झाली.
हे हे कुठलं भात आहे? तिकडे सारथीचं भात पेरलं होतं.
सारथी सारथी
सारथी सारथी सारथी.
तुम्ही पण सारथीच?
हा,
हा सात
हां,
आपण सारथीच आहे. आईच आणलं त्याचा.
<clears throat> सात त्यांना बदलायचं मग त्याला बरं झालं, कंटाळा बात करून झाडं झाडं करून.
कोणच नाही ना, पूर्ण शेतीच पूर्ण वसाड पडली ना. हे बघा मित्रांनो, पूर्ण नाही शेती, पूर्ण मळा हा पट्टा पहिला शेतीनं असायचा, किती माणसं असायची पहिली. आता या पट्ट्याला इथे एक माणूस, त्या पुढे एक, तिकडे, त्यानंतर पुढे असं दोन माणसं एवढंच आहेत. मोजकी चार पाच माणसांनीच फक्त शेती केली, बाकी सगळी शेती पूर्ण अशीच पडलेली आहे
होय सा, सगळं वसाडच सगळं ना आता या.
सगळी ना.
मग कोण भाव आता करतोय?
हा तेच तर झालं आता, सगळेजण ना विकत घेऊन भात खातायत.
हम्म.
ह्याच्या बाजूलाच मित्रांनो आहे ना ही खाडी आहे, जयगड खाडी. कारण ह्या खाडीच आहे ना, खाडी पण मोठी आहे आमची. ज्या वेळेला पाणी भरतं ना, पाऊस पडतो, पूर येतो ना, त्यावेळेला पाणी सगळं हे वरती भरलेलं. ही उंच भाग आहे, याला उंबर बोलतात, तरीसुद्धा या उंच भागाला सुद्धा पाणी वरतून जातं. जेव्हा हे एक इथे विशेष आहे की मित्रांनो, हे जे उंबर आहे ना, हा जो पट्टा आहे उंच भाग, ज्यावेळेला याच्यावरून पाणी येतं ना त्यावेळेला बोलतात की कुऱ्हाड उर आला. हे बघा पुढे जाणं पण भीतीच आहे, कारण पाणी खूप उंच आहे आणि इथे भरलेलं पाणी आहे, कधी बाहेर खाली जाईल ना पत्ता लागणार नाही. हे बघा ही खाडी आहे जयगड खाडी. ही खाडी गेली ना सरळ, ही संगमेश्वरला वरती गेली आणि इकडे आली ना, इकडे फुणगूस खाली जयगड, या साईडला इकडे पुढे वरती खाडी जाते एक, ती खाडी सोनगिरीपासून पुढे बावनदीपर्यंत जाते पुढे खाडी.
मित्रांनो, तुम्ही बघितला असाल आता पेरणीचा व्हिडिओ माझा. आणि हे बघा आता शेवटचा भाग आहे ना, आता एवढा राहिला आहे. हे हे एवढं पेरणीचा भाग राहिला आहे. वरचा जो भाग होता ना तो पूर्ण झाला, कंप्लीट झाला. आणि आता हे बघा, बघू शकता तुम्ही इकडे ना गाई आणि बैल चरायला आलेत. हे बघा.
यंदा काय आयशीन कुठलं पाच आणता आमचं बघ.
आणि मित्रांनो, हा मी आजचा छोटासा भाग, पेरणीचा भाग तुम्हाला दाखवला. तो कसा वाटला मला नक्की सांगा. अशाच आपण व्हिडिओ पुढे पुढे पाहत राहू. अजून आपल्या काही आता गणपती बाप्पांचं सीझन आता येतच, दोन महिने शिल्लक राहिलेत. पुढे पण तुम्हाला बघायला नक्कीच भेटेल. तर आपण भेटत राहू पुन्हा आपण पुढे. सगळ्यांना बाय बाय.